खाली बटन करतो ते पण या मशीनचं असं आहे, याचा रोटर असं उभा असल्यामुळे जाम होतो, ते वल्ल्या मालाला चालत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे असं म्हणजे वाघ तयार होता याच्यामुळं, त्यामुळे सगळं जाम होतं, टोकरी जाम होती, रोटर जाम होतो. बरोबर आहे. आता रांगेला गोळा पडवलेला असतो. टोकरीमध्ये वरती वाढायला पत्त्याचा ड्रम दिलेला आहे, पत्त्याचा ड्रम प्लस चाईन आहे त्याला आणि एक रोटर आहे, त्यामुळे ते वल्ला माल आतमध्ये घेऊन जातं, वल्ला माल गुंतत नाही, टोकरी जाम होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा माल करून करून येईल त्या मोठ्या साईजच्या बोर बोरला जाऊन जातो.
नमस्कार, मी ओंकार पवार, डी बी पवार मशिनरी जामखेड. अ, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी. आपलं बॅक टोकरीमध्ये वर्धमानचं थ्रेशर आहे. वल्या मालाला एक नंबर आहे. वल्या मालाला चार ते पाच ते सहा क्विंटल माल अ, हे थ्रेशर काढ काढतं. आणि आपल्याकडे जे के स्टार अशा नामांकित कंपन्या आपल्याकडे आणखीन आहेत. तुम्ही एक वेळेस अवश्य जामखेड या ठिकाणी डी बी पवार श्रीराम मंगल कार्यालय शेजारी आपलं दुकान आहे, एकदा आवर्जून भेट द्या.
किती एच पी पासून पुढे चालते?
हे जे आहे हे पस्तीस एच पी पासून पुढं आपल्यापर्यंत एक पन्नास एच पी पर्यंतच आपल्याकडं थ्रेशर आहे.
पन्नास साठ पन्नास साठ.
जे के मध्ये डबल ड्रम मध्ये पण मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे, सिंगल ड्रम मध्ये पण आहे, वर्धमान साईड टोकरीमध्ये पण आहे. याच्यापेक्षा कमी मध्ये पाहिजे असेल तर वीस पंचवीस एच पी पंधरा एच पी पासून आपल्याकडे थ्रेशर अवेलेबल आहे.
अ, शासकीय अनुदानास पात्र आहे का?
शासकीय अनुदानात हे मशीनला जवळ कमीत कमी दोन लाखाचं अनुदान भेटतं. बाकीच्या मशीनला एक एक लाखाचं अनुदान आहे, याला तुम्हाला दोन लाखाचं अनुदान भेटेल.
चालेल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
किंमत काय आहे याची?
हे याची किंमत आहे, कोटेशन आम्ही तीन पासष्ट हे ठरवलेलं आहे. मग व्यवहारात आम्ही थोडंफार मानपान नक्कीच करू.
चालेल, नक्की. धन्यवाद.